शिवतीर्थ जवळील ऐतिहासिक विहीर मुजवा अभिजीत उर्फ बबलू पवार. कुरुंदवाड येथील शिवतीर्थ लगत असणारी ऐतिहासिक विहिरीची दुरावस्था मोठ्या प्रमाणात झाली असून सध्या येथे शिवतीर्थ सुशोभीकरणाचं काम सुरू आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्यात येणार असून याला या विहिरीमुळे धोका होण्याची शक्यता असल्याने ही विहीर मुजवा अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे शिरोळ विधानसभा अध्यक्ष अभिजीत उर्फ बबलू पवार यांनी केली आहे. शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर सुशोभीकरण करण्याचं काम सुरू आहे. पुतळा परिसराला लागून ऐतिहासिक विहीर असून ही विहीर पडण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला धोका होण्याची शक्यता असल्याने ही ऐतिहासिक विहीर बुजवण्यासाठी खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी विशेष प्रयत्न करून ही ऐतिहासिक विहीर मुजवण्यासाठी परवानगी घ्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. या प्रसंगी लोक जनशक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुनील कुरुंदवाडे, जयसिंगपूर बाजार समितीचे माजी सभापती आप्पासाहेब भोसले, मुकुंद सावगावे, सिकंदर सारवान, अण्णाप्पा आवळे उपस्थित होते.
शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचं काम सुरू आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं फाउंडेशन जिथं उभारलं जाणार आहे त्या फाउंडेशनच्या पाठीमागं ऐतिहासिक संस्थानकालीन विहीर आहे. ही विहीर अतिशय पडकी झालेली आहे. मागच्या वर्षी या विहिरीमध्ये एक लहान मूल पडून त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झालेला आहे आणि ही विहीर अतिशय धोकादायक आहे. पाठीमागे 3 नंबर शाळा आहे, त्याचप्रमाणे इथं सुद्धा प्राथमिक शाळा आहे. त्या शाळेतील लहान मुलं अनावधानाने त्या विहिरीकडे सारखं जात असतात. शिक्षकांचं लक्ष असतंय नसतंय, कोणत्याही प्रकारची विपरीत घटना या ठिकाणी घडू नये यासाठी त्वरित शासनाने कोणत्याही परिस्थितीत ही विहीर मुजवावी. नगरपालिका प्रशासन असेल, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब असतील, यांनी सुद्धा यामध्ये लक्ष घालावं. हेरिटेज कमिटीकडून या ठिकाणी खास बाब म्हणून परवानगी घ्यावी व ही विहीर मुजवून नंतर राहिलेल्या जागेचा उपयोग करून त्या पद्धतीनं या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचं काम करावं व यामध्ये वाढीव एस्टिमेट करावं. अन्यथा मालवणसारखी घटना जर या ठिकाणी घडली तर या ठिकाणी शिवप्रेमींचा उद्रेक होईल, याची सुद्धा खबरदारी संबंधितांनी घ्यावी अशी मागणी आम्ही समस्त या ठिकाणी कुरुंदवाड शहर कृती समितीच्या वतीने करत आहोत.
कुरुंदवाड नगरीमध्ये कुरुंदवाड नगरपालिकेच्या हद्दीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचं काम चालू आहे. त्या सुशोभीकरणाच्या कामालगत जुन्या पद्धतीची विहीर आहे. ती विहीर मुजवल्याशिवाय पर्याय नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची सुशोभीकरण आणि त्याचे मजबूतपणा येण्यासाठी ती विहीर त्वरित मुजवून प्रशासनाने घ्यावी.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.